नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari व Adhikari Mitra. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक 1 ऑगस्ट 2025 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 486. आजच्या व्हिडिओमध्ये मी 15 प्रश्नांना उत्तर देणार. गेल्या आठवड्यात खूप अत्यंत महत्त्वाचे काही शासन निर्णय व परिपत्रकं निर्गमित केलेली आहेत, त्यासंबंधीची माहिती देणारा जो व्हिडिओ आहे तो येत्या सोमवारी किंवा मंगळवारी प्रसारित केला जाईल. असो, प्रश्नांची उत्तर देण्यास सुरुवात करतो. प्रश्न क्रमांक 1, हे जिल्हा परिषदेमध्ये कनिष्ठ सहाय्यक म्हणून नेमणूक झाली. टायपिंग परीक्षा पास नाही म्हणून त्यांना अजूनही स्थायी प्रमाणपत्र मिळालेलं नाही. आश्वासित प्रगती योजनेचा लाभही मिळालेला नाही आणि 30 वर्षांच्या सेवानिवृत्त यांच्याकडे इंग्लिश टायपिंगचं प्रमाणपत्र आहे पण मराठीचं टायपिंग सर्टिफिकेट नाही आणि म्हणून आता त्या कर्मचाऱ्याविरुद्ध कारवाई काय काही करता येईल का? आता कारवाई करता येईल का? एखादी टायपिंगची परीक्षा पास झाली नाही तर त्यावेळेस शासन वेगवेगळी कार्यवाही करेलच, परंतु या संदर्भामध्ये आपला ओरिजिन मूळ नियुक्ती आदेश काय आहे? आपण या संदर्भात काही जिल्हा परिषदेकडे प्रतिवेदन म्हणजे रिप्रेझेंटेशन केलं होतं का? त्याचे उत्तर आले का? याची कागदपत्र मला पाहावी लागतील. तेव्हा माझ्या मुलाखतीची तारीख व वेळ ठरवून घेऊन कागदपत्र घेऊन या, म्हणजे मी आपल्याला योग्य तो सल्ला देईन. माझ्या मुलाखतीची वेळ आणि तारीख ठरवून घेण्याकरता मी अनेक वेळा सांगितलं, पुन्हा एकदा सांगतो, 02025608163 या दूरध्वनीवर वर्षा सावरखंडे यांच्याकडे फोन करा. चला, प्रश्न क्रमांक 2, हे सेंट्रल जेलमध्ये एक मेडिकल ऑफिसर ग्रुप ए होते. त्यांना ते 2021मध्ये जॉईन झाले. त्यांना ऑगस्ट 2024ला त्यांना निलंबित केलं. ते मॅटकडे गेले. मॅटने 23 जुलैला निकाल दिला आणि त्यांचं जे निलंबन आहे ते रिव्होक केलं आणि म्हणजे त्यांना सेवेत पुनर्स्थापना करावी अशा प्रकारचा एक आदेश दिला. या प्रश्नकर्त्यांनी आदेश पाठवला नाही, पण त्यांचं असं म्हणणं आहे, पण अजूनही त्यांची काही सेवेत पुनर्स्थापना झाली नाही तर काय करावं? मॅटने आदेश देऊन जर आपली सेवेत पुनर्स्थापना झाली नसेल तर आपण शासनाविरुद्ध कंटेम्प्ट पिटिशन मॅटमध्येच, म्हणजे ज्या ठिकाणी ज्या मॅटने ऑर्डर दिली तिथे कंटेम्प्ट पिटिशन दाखल करा. चला, प्रश्न क्रमांक 3, या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे वासुदेव नरांजे म्हणून की शासकीय कर्मचाऱ्यांच्या सोशल मीडियाबाबत एक 28 जुलै 2025ला एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तो त्यांनी मला पाठवला आहे. अनेकांनी हा निर्णय माझ्याकडे पाठवलेला आहे. हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे आणि यासंबंधीची चर्चा मी मगाशी सांगितल्याप्रमाणे येत्या सोमवारी किंवा मंगळवारी जो व्हिडिओ प्रसारित केली त्यामध्ये इतर सर्व शासन निर्णयांची गेल्या आठवड्यात जे प्रसारित निर्गमित केले त्याची चर्चा करणार आहे. त्यावेळेस या शासन निर्णयाची देखील चर्चा करीन. प्रश्न क्रमांक <clears throat> 4, ह्या ग्रस्तांचं असं म्हणणं आहे की गेल्या व्हिडिओमध्ये मी एका कर्मचाऱ्यांनी प्रश्न विचारला होता. ते गट क चे कर्मचारी आहेत आणि त्यांची एका ठिकाणी 8 वर्ष सेवा झाली आहे आणि त्यांना दुसऱ्या आस्थापनेवर म्हणजे ज्या नियुक्ती अधिकाऱ्यांच्या खाली त्यांची नेमणूक झाली त्याच्यापेक्षा दुसऱ्या नियुक्ती अधिकाऱ्याकडे त्यांना कायम समावेशनाने बदली पाहिजे तर काय करावं? त्या प्रश्नाला उत्तर देताना मी शासनाच्या 15 मे 2019मध्ये ज्या सूचना दिल्या त्याच्या सूचनाची मी त्या ठिकाणी त्या उद्धृत केलेलं होतं आणि तो शासन निर्णय देखील गेल्या व्हिडिओबरोबर निर्णय केला. पण आजच्या या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं फार योग्य आहे की कारण ह्या धोरण जे केलेलं आहे याच्यात एक 28 डिसेंबर 2022ला एक शासनाने या धोरणामध्ये थोडा बदल केलेला आहे. काय बदल केला आहे की हे कायमस्वरूपी जे समावेशन असतं ते फक्त गट कच्या कर्मचाऱ्यांना लागतं, पण गट कर्मचाऱ्यांची काही पदं असतात ती महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षात येतात आणि काही ग गटाची पदं असतात ती लोकसेवा आयोगाच्या कक्षेमध्ये येत नाही. तर ह्या 28 डिसेंबर 2022च्या शासन निर्णयामध्ये शासनाने स्पष्ट केलं आहे आणि 2019च्या सूचनांमध्ये बदल केला आहे. आणि बदल असा केला आहे की जेव्हा एखाद्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेतील येणारं जे क पद आहे त्या पदावर जर काम करणारा असेल कर्मचारी आणि जर त्याची ज्या ठिकाणी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षात नसलेल्या क पदावर त्याचं समावेशन करायचं असेल किंवा उलट म्हणजे ज्या ठिकाणी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षामध्ये नसलेल्या क गटाच्या पदावरून कायमस्वरूपीचं समावेशन महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत येणाऱ्या क गटाच्या पदावर जर करायचं असेल तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची मान्यता घ्यावी लागेल. आता या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की ह्यामध्ये काही त्यांना एक्सेप्शन करू शकेल का? यामध्ये एक्सेप्शन होण्याची शक्यता नाही, कारण अशा प्रकारचं एक्सेप्शन जर केलं तर साहजिकच जे तिकडे जे लोक निवृत्त निरक्रूट झाले असतील त्यांच्यावर कदाचित अन्याय होण्याची शक्यता आहे. आणि म्हणूनच कारण महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा इथे संबंध असल्यामुळे अशा प्रकरणामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा सल्ला घेणं, त्यांच्याशी सल्ला मसलत करणं हे अत्यंत आवश्यक आहे. सल्ला मसलत जो त्यांनी दिला सल्ला तो स्वीकारायचा किंवा नाही हे शासनावर आहे, पण सल्ला मसलत करणं बंधनकारक आहे. चला पुढचा प्रश्न क्रमांक 5. हे प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की हे केंद्र शासनाच्या सेवेमध्ये नोकरी करतात आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या प्रशासकीय अधिकाऱ्याच्या पदासाठी त्यांनी अर्ज केला, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या डिपार्टमेंटमधून केलेला आहे. आता या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की तिथे यांची जर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर म्हणून सिलेक्शन झालं आणि नेमणूक झाली तर यांना जे आपण त्याला म्हणतो की पूर्वीची सेवा धरली जाऊ शकेल किंवा काय, असं यांचं म्हणणं आहे. आता हे आहे, केंद्र शासनाकडून एखादा मनुष्य तिथून आल्यानंतर त्याची इकडे सेवा घेतली जाते, पण त्याला काही अटीवर शर्ती देखील आहेत. आपण तो प्रश्न विचारला, सेवा काउंट होईल का, त्याचप्रमाणे पे प्रोटेक्शन होईल का, ट्रान्सफर TA वगैरे का. त्यामुळे सध्या आपलं पद कुठलं आहे, आपली तिथली वेतनश्रेणी काय आहे आणि मग इथल्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसरची वेतनश्रेणी काय, या गोष्टी तपासून घ्याव्या लागतील आणि याकरता आपली कागदपत्रं मला पाहावी लागतील. आणि त्याकरता सुरुवातीला पहिल्या प्रश्नाला म्हणजे उत्तर देताना म्हटलं त्याप्रमाणे माझ्या या संबंधात चौकशी करण्यासाठी कागदपत्रासह माझ्या मुलाखतीची तारीख व वेळ ठरवून घ्या. पण निश्चित केंद्र शासनातला कर्मचारी असेल तर त्यांनी तिथून डिपार्टमेंटच्या थ्रू अर्ज केला असेल तर त्याचं पेन्शन कॉन्ट्रीब्युशन वगैरे काय लीव्ह सॅलरी कॉन्ट्रीब्युशन पुन्हा एजीकडे देऊन वगैरे अशी सेवा धरला जाऊ शकते. <clears throat> असो. प्रश्न क्रमांक 6, यांचं म्हणणं आहे की अधिकाऱ्यांना एक नोटीस पाठवली आणि त्यांचं स्पष्टीकरण मागवलं आणि तर त्याच्याबरोबर त्यांनी काही कागदपत्र मागवली आहेत, प्रिलिमिनरी इन्क्वायरी रिपोर्ट मागितला आहे, तो द्यावा का? आता आपण ह्या प्रश्नामध्ये जे म्हटलं आहे, अधिकाऱ्यांना नोटीस पाठवली, नोटीस पाठवून तुम्ही नोटीसबरोबर जे म्हणतो ज्ञापन पाठवून त्याच्यावर दोषारोप पत्र दिलं आहे का, आणि दोषारोप पत्राबरोबर आपण जे काय विवरणपत्र असतं, कागदपत्रांची यादी आणि साक्षीदारांची यादी, ही जर कागदपत्रांच्या यादीमधली जर कागदपत्रं असतील तर ती कागदपत्राच्या प्रती आपण औपचारिक कर्मचाऱ्याला, ज्या अधिकाऱ्यांना, त्यांना आपण देणं आवश्यक आहे. आता इन्क्वायरी रिपोर्टच्या बाबतीमध्ये जर प्राथमिक चौकशी अहवालाचा उल्लेख कुठे जर तुमच्या डिपार्टमेंटला इन्क्वायरीमध्ये केलेला नसेल तर तो प्रिलिमिनरी इन्क्वायरी रिपोर्ट देणं बंधनकारक नाही. चला, प्रश्न क्रमांक 7, हे 20/5/1992ला ST candidate म्हणून लागले, त्यांचा क्लेम व्हॅलिडिटी काही त्यांना मिळाली नाही, पण त्यांनी उच्च न्यायालयात गेले आणि तिथे त्यांना स्टे मिळाला आणि त्यांना आता संरक्षण मिळालेलं आहे. यांचं असं म्हणणं आहे की राजाराम तुकाराम शिंदे यांच्या प्रकरणात उच्च न्यायालयाने एक निर्णय दिला आहे, तो यांच्या प्रकरणात लागू होईल का? मी जसं सांगितलं, हे जजमेंट हे राजाराम शिंदेच्या बाबतीत दिले आहे, ते राजाराम शिंदेचं इन पर्सनम आहे, म्हणजे त्या व्यक्तीपुरतं तो न्यायालयाचा उच्च न्यायालयाचा निर्णय आहे आणि तो उच्च न्यायालयाचा निर्णय त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने देखील इंटरफेअर केलेलं नाही, पण तो तसाच्या तसा निर्णय तुमच्या बाबतीत लागेल असं नाही, कारण जजमेंट इन पर्सनम आहे. अर्थात शिंदेच्या प्रकरणामध्ये जो का उच्च न्यायालयाने निर्णय दिला त्याच्यावरून जर शासनाने काही आदेश काढले असतील तर तो भाग निराळा, आणि म्हणून आपल्याला एवढंच सांगेन की आपल्याला तसाच्या तसा निर्णय आपल्या बाबतीत लागू होणार नाही. प्रश्न क्रमांक 8, प्राथमिक चौकशीतलं जे स्टेटमेंट आहे can it be produced in असं यांचं म्हणणं. प्राथमिक चौकशीमध्ये जो एखाद्याने जबाब दिलेला असेल तो जबाब नियमित जी विभागीय चौकशी अधिकारी प्रकरणामध्ये किंवा नियमित विभागीय चौकशीच्या वेळेस तो पुरावा म्हणून देता येईल का? पुरावा देताना प्राथमिक चौकशीमध्ये ज्याचा जबाब घेतलेला आहे त्यांनी पुढे जर साक्ष दिली तर तो जबाबाला काही अर्थ राहील. नुसतं प्राथमिक चौकशीला दिलेला जबाब जो असेल तसाचा तसा एव्हिडन्स हा नियमित विभागीय चौकशीमध्ये कन्सिडर केला नाही. ज्याचा जबाब आहे त्याला देखील नियमित विभागीय चौकशीमध्ये साक्षीदार म्हणून आपल्याला आणणं आवश्यक आहे. कारण जेव्हा प्राथमिक चौकशीमध्ये एखाद्या साक्षीदाराचा जबाब घेतला असेल तर त्याची उलट तपासणी करण्याची संधी प्राथमिक चौकशीमध्ये दिलेली नाही आहे आणि म्हणून तसाच्या तसा जबाब विभागीय चौकशीमध्ये पुरावा म्हणून धरला जाणार नाही. प्रश्न क्रमांक 9, या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की रजेच्या जे रजा नियम दिले जातात त्या नियमामध्ये अशी तरतूद आहे की हेड ऑफ the office जे आहेत त्यांना 180 दिवसाची रजा मंजूर करण्याचे अधिकार आहेत. परंतु 180च्या वर जर पुढे दिवस झाले तर मात्र त्याची जी रजा आहे ते रिजनल जे आहेत त्यांच्याकडे जायला पाहिजे. आता या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे एखाद्या माणसाची जर 181 दिवसाची रजा असेल तर हेड ऑफ the ऑफिसने 180 सँक्शन करायची आणि एक फक्त रिजनल हेड ऑफिसने सँक्शन करायचे. निश्चितच असं नाही. जेव्हा मागितलेली रजा ही 180 दिवसाच्या वर आहे तर ती संपूर्ण रजाचा जे 181च्या दिवसाची रजाचा प्रस्ताव रिजनल हेडकडेच पाठवायला पाहिजे आणि त्यांचीच मान्यता घेणं आवश्यक आहे. चला, प्रश्न क्रमांक 10, यांचं म्हणणं आहे की फौजदारी आरोपाखाली किंवा एखाद्या गंभीर स्वरूपाच्या आरोपाखाली कर्मचाऱ्याला निलंबित केलं जातं, त्यानंतर ती फौजदारी कार्यवाही किंवा विभागीय चौकशी जर प्रलंबित असताना म्हणजे त्याला अंतिम झालेली नसताना देखील कर्मचाऱ्याला सेवेत पुनर्स्थापना केली जाते, कारण त्या चौकशीला वेळ लागतो. तर अशा वेळी त्या कर्मचाऱ्याला नॉन एक्झिक्युटिव्ह पोस्टमध्ये नेमलं जातं. तर नॉन एक्झिक्युटिव्ह पोस्टमध्ये किती काळ ठेवावं असा काही नियम किंवा काही शासनाच्या सूचना आहेत का? या बाबतीत मी या प्रश्नकर्त्यांना एवढं सांगेन की ज्या ठिकाणी एखाद्या ठिकाणी फौजदारी गुन्हा दाखल झालेला आहे, हा फौजदारी गुन्हा दाखल झालेला असल्यामुळे निलंबित झालेला असाल किंवा कोणी कर्मचारी जर निलंबित असेल तर सेवेत पुनर्स्थापना का केली जाते? कारण त्या चौकशीला खूप वेळ लागतो वगैरे. पण तिथे जो त्याच्यावरचा आरोप झाले उदाहरणार्थ पैसे खाणे वगैरेचा असा, ही त्याला पुन्हा अशी संधी मिळू नये म्हणून नॉन एक्झिक्युटिव्ह पोस्टवर दिलं जातं आणि सर्वसाधारणपणे त्या चौकशी अंतिम होईपर्यंत त्याला त्या नॉन एक्झिक्युटिव्ह पोस्टमध्येच ठेवणं हे प्रशासनाच्या दृष्टीने देखील योग्य आहे. आणि त्यामुळे लगेच काही एक वर्ष झालं म्हणून त्याला पुन्हा एक्झिक्युटिव्ह पोस्ट द्यावी असा कुठं नियम नाही. किंबहुना त्याला जोपर्यंत विभागीय चौकशी किंवा फौजदारी कार्यवाही प्रलंबित आहे तोपर्यंत त्याला नॉन एक्झिक्युटिव्ह पोस्टमध्येच ठेवणं गरजेचं आहे. चला, प्रश्न क्रमांक 11. यांचं म्हणणं आहे, यांचे वडील होते पोलीस दलात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून होते. 1975 ते 25, 30 वर्ष नोकरी झाली. मग 6 वर्ष ते गैरहजर होते आणि त्यामुळे त्यांना तत्कालीन पोलीस उपायुक्तांनी कमी केलं ऑक्टोबर 2013मध्ये आणि त्यांची सेवानिवृत्तीचा दिनांक होता 30 जून 2014ला. यांनी काही पेन्शन व शासकीय लाभ मिळावेत म्हणून शासनाकडे अपील केले, ते फेटाळलं आहे. आता राज्यमंत्र्यांकडे अपील करता येईल का? आपल्याला सांगतो की आपल्याला जे सचिव, गृहसचिवांनी जे अपील फेटाळलेलं आहे ते त्या मंत्र्यांचे अधिकार जे आहेत त्याचेच वापरून केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या निर्णयाच्या विरुद्ध महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे आपल्याला दाद मागावी लागेल. परंतु मी आपल्याला एवढं सुचवीन की आपण म्हटलं की उपायुक्तांनी सेवेतून केलं. आता उपायुक्तांना सहाय्यक पोलीस जे आहेत त्यांना कमी करण्याचे अधिकार आहेत किंवा काय या बाबी तपासून पाहाव्या लागतील. आणि म्हणून मी आपल्याला सुचवीन आपण कागदपत्रासह माझी मुलाखतीची तारीख व वेळ ठरवून माझी भेट घ्यावी. चला, प्रश्न क्रमांक 12. एखाद्या कर्मचारी हे हाफकिन इन्स्टिट्यूटमधले आहेत, अनेक वेळा त्यांनी पूर्वी प्रश्न विचारला होता. यांचं म्हणणं आहे यांना 2-3 प्रकारच्या शिक्षा झाल्या, मानसिक त्रास झाला, त्याच्याविरुद्ध काही कार्यालयात पाठपुरावा कसा करू शकतो? आपल्याकडे कार्यालयात पाठपुरावा करता कल्या आपल्या सेवा नियमामध्ये तरतुदी असतात. आपला जर निर्णय कोणी दिला असेल त्याच्यावर आपल्याला अपील करता येतं. त्या अपिलामध्ये आपल्याला न्याय मिळाला नाही तर आपल्याला न्यायालयात जावं लागतं. याच्यासाठी निराळा शासन निर्णयाची किंवा न्यायालयाची निर्णयाची आवश्यकता नाही. चला, प्रश्न क्रमांक 13. यांचं म्हणणं आहे की प्रिलिमिनरी इन्क्वायरी केव्हा सुरू करता येते, म्हणजे जी प्राथमिक चौकशी असतील ती केव्हा सुरू केली जाते. आता प्राथमिक चौकशी केव्हा? एखाद्या कर्मचाऱ्याकडे तक्रार, त्याच्या विरुद्ध तक्रार आली किंवा त्या कर्मचाऱ्याकडून काही गैरवर्तणूक घडली, अशा प्रकारचा जर जे शिस्तभंगविषयक अधिकारी आहेत त्यांच्याकडे त्यांच्या दृष्टोपत्तीस आलं तर त्या तक्रारीमध्ये काही सकृत दर्शनी तथ्य आहे किंवा काय हे पाहण्याकरता आणि त्याच्यासाठी नियमित विभागीय चौकशी करणं आवश्यक आहे काय का, एवढ्या कारणाकरता जी असते ती प्राथमिक चौकशी केली जाते. आता ही प्राथमिक चौकशी करण्याचे जे मी सांगितलं त्यामुळे उद्देश काय, रेग्युलर नियमित विभागीय चौकशी करताना स्पेसिफिक चार्जेस द्यावा लागतात, त्याच्यासाठी काहीतरी एव्हिडन्स गोळा करावा लागतो. आणि म्हणून मग या ठिकाणी ही जी प्राथमिक चौकशी आहे याची व्याख्या देखील मी या प्रश्नकर्त्यांना सांगेन, कारण हे एक उपायुक्त या पदावर पूर्वी काम करत होते. या प्राथमिक चौकशी याची व्याख्या Maharashtra Department Inquiries Enforcement of Attendance वगैरे या जो कायदा केलेला आहे 19 त्याच्यामध्ये दिलेली आहे. आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं आहे, preliminary inquiry means an inquiry held to collect material facts and evidence to ascertain the truthfulness or otherwise of the allegations made against any person referred to in section 2, so as to enable the authority concerned to decide whether or not there exists a prima facie case to order holding of a departmental inquiry against such person. थोडक्यात सकृतदर्शनी काही तथ्य आहे का आणि नियमित विभागीय चौकशी करू नये का हे करावं लागतं. त्याच्यासाठी काही प्रोसिजर ठरवलं आहे का? याच्यासाठी प्रोसिजर कुठे असं निश्चित केलं गेलेलं नाही. पण सर्वसाधारणपणे हे जेव्हा जो ज्याच्याकडे प्राथमिक चौकशी दिलेली असते त्यांनी याच्या संदर्भामधले पुरावा गोळा केला पाहिजे. इतर त्याच्या संबंधी जे इथले लोक असतील त्यांच्या साक्षीचे त्यांच्या नोंदवून घेतल्या पाहिजेत आणि औपचारिक कर्मचाऱ्याची देखील साक्ष नोंदवून घेतली पाहिजे, जेणेकरून शिस्तभंगविषयक अधिकाऱ्याला निर्णय करता येईल की इथे नियमित विभागीय चौकशी ऑर्डर करावी का, आणि त्याच्यासाठी प्राथमिक चौकशीमध्ये जो पुरावा दिलेला आहे त्याच्या आधारे त्यांना दोषारोपपत्र तयार करता आलं पाहिजे. या दृष्टीने प्राथमिक चौकशीची पद्धत जरी नसली तर या गोष्टींचं पालन. आता प्राथमिक चौकशीला नैसर्गिक न्यायाचे तत्त्व लागू आहेत का? नैसर्गिक न्यायाची तत्त्व लागू नाहीत. म्हणजे एखाद्या ठिकाणी एखाद्या औपचारिक कर्मचाऱ्याच्या प्राथमिक चौकशीमध्ये त्याचा जबाब न घेता त्यांना नंतर दोषारोपपत्र दिलं, ह्याच्यामध्ये काही नॅचरल जस्टिस झालेला नाही, कारण प्राथमिक चौकशीच्या आधारे कर्मचाऱ्याला शिक्षा दिली जात नाही. थोडक्यात principles of natural justice are not applicable to preliminary inquiry. परंतु प्राथमिक चौकशी करण्या it is desirable की जो औपचारिक कर्मचारी असेल त्याचा जबाब घेणं हे इष्ट असतं. म्हणजे प्रकरणातली परिस्थिती नेमकी प्राथमिक चौकशी करणाऱ्या अधिकाऱ्याला कळू शकते आणि मग तो तसा अहवाल देऊ शकतो. पण मगाशी मी सांगितल्याप्रमाणे त्याला अशी औपचारिक कर्मचाऱ्याला प्राथमिक चौकशीमध्येच त्याचं म्हणणं मांडण्याची संधी दिली नाही म्हणून ती काही प्राथमिक चौकशी रद्द होऊ शकत नाही. चला, प्रश्न क्रमांक 14. यांचं म्हणणं आहे केंद्रीय आस्थापनात काम करत होते, 35 वर्ष नोकरी केली, परंतु यांना जॉईनिंग तारीख आणि निवृत्त होणारीची तारीख यातल्यामध्ये जो आदेश आहे त्याच्यामध्ये यांच्या नावामध्ये काहीतरी बदल झाला आहे आणि त्यामुळे त्यांना त्यांचा फायनल प्रॉव्हिडंट फंड क्लेम अजूनही करता आलेला नाही. काय करावं? या प्रश्न करताना मी एवढं सांगेन की आपण या संदर्भामध्ये रिजनल प्रॉव्हिडंट फंड कमिशनरचं ऑफिस असतं. तुम्ही कुठल्या विभागात काम करता मला नाही, मुंबईला ऑफिस आहे, पुण्याला ऑफिस आहे, यांच्या कार्यालयात जाऊन चौकशी करा. पण जेव्हा असा न्यायालयात फरक असतो तेव्हा ॲफिडेव्हिट करून नावात बदल करून आपल्या अंतिम जो PF अकाउंटमधली जी आपली रक्कम आहे ती आपल्याला मिळू शकेल. पण याच्यासाठी जे प्रोसिजर ठरवलं गेलेलं आहे त्याची एकदा आपण प्रॉव्हिडंट फंड कमिशनच्या ऑफिसमधून चौकशी करा. आपण म्हटलं आहे फोन नंबर पाठवा. मी नेहमी सांगतो, फोन नंबर आपल्या माहितीकरता सांगतो. मला फोन करायचा असेल तर दर सोमवारी सकाळी 10:30 ते 11:30 या दरम्यानमध्ये मला फोन करा. आणि तिथला फोन नंबर आहे 020 25608198, 020 25608198. मित्रांनो, शेवटचा प्रश्न, अंगणवाडीचे कर्मचारी म्हणून नियुक्ती आहे. यांचं म्हणणं आहे नियुक्ती 2009ची आहे आणि पण प्रतिज्ञापन घेतलेलं नाही. यांचा असा समज आहे की प्रतिज्ञापन नियम 2010ला लागू झाले. प्रतिज्ञापन 2010मध्ये लागू झालेले नाहीत, 2005मध्ये लागू झाले. त्यामुळे नियुक्ती देतानाच आपल्याकडून लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापन घेणं आवश्यक होतं. पण जर आपल्याकडे आता सध्याची परिस्थिती आहे की कर्मचारी 2005 नंतर लागलेला असेल आणि त्यांनी प्रतिज्ञापन दिलं असेल तरी आणि त्याला तिसरं अपत्य झालं तरी सध्या त्याला काढून टाकण्याच्या संदर्भामध्ये शासनाचं कुठलंही धोरण निश्चित झालं नाही. त्यामुळे त्यांना काढून टाकण्याच्या अजून शासनाच्या सूचना नाहीत आणि काढून टाकण्यापूर्वी त्याला संधी दिली जाईल. आपल्या बाबतीत तर आपल्याकडून प्रतिज्ञापन घेतलेलंच नाही, त्यामुळे आपली तर बाजू अधिक स्ट्रॉंग आहे, तेवढ्यात काळजी करण्याची आवश्यकता नाही. पण पुढे काही जर जेव्हा एखादा नोटीस वगैरे झाली तर या आमच्या यशदामधील मोफत सल्ला कक्षाशी संपर्क करा. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता येताच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत सोमवार किंवा मंगळवारी, ज्यामध्ये गेल्या आठवड्यातील शासन निर्णय म्हणजे या आठवड्यात जे शासन निर्णय निर्गमित केले त्याची चर्चा केली जाईल. पुन्हा येथे थांबतो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि इतरांना देखील सबस्क्राईब करण्यास सांगा. नमस्कार.